सकाळी आणलेले कालवीचे खडे मी आता इथे आमच्या चुडत्यांच्या ह्याने पिसोळ्याने भाजून ते काढलेले आहेत. तर ते फोडायच्या आधी असे भाजून घ्यावे लागतात, म्हणजे त्यांची अशी छानपैकी तोंड उघडतात. तर चला आता आपण पटापट काढून घेऊया, कारण याला मुंग्या लागलेल्या आहेत. ठेव इथे एक एक दे. तर आता ही कालवी भाजलेली आहे.
दगड आणायची.
तर आजी आणि मी आता हे फोडायला घेते. इथं पाणी घेतलं आहे, म्हणजे फोडलेलं एक एक कालवी आम्ही त्याच्यात टाकणार आहेत त्या पाण्यामध्ये. तर चला मग एक एक फोडूया. आजीनं आमच्या सुरुवात केलं नाही. भेटला काय आजी? भेटला? भेटला हाय काय त्याच्यात? हाय हाय. हे बघा मोठं मोठं कालू आहे.
हा.
<laughs> तर चला मग पूर्ण झाले की मी तुम्हाला दाखवते काढलेली आमची किती कालवी झाली ती. ठेव बाळा खाली. इकडे बघू शकता फायनली माझी कालवं ही काढून झालेली आहेत आणि आता ती बनवणार आहे. आमची राहिलेली फॅमिली पण आजच आली. आमच्या सासूबाईंचा आज आहे बर्थडे. तर इकडे बघा ही मच्छी आहे ताऊज म्हणून, खाडीचीच मच्छी आहे ही, गरवलेली आमच्या पप्पाने आणली आता, म्हणजेच सासऱ्याने. तर माझ्या पुतण्याला फार आवडते मच्छी तळलेली आणि दिराला पण. तर आज कालवी, त्यानंतर इथे मच्छीचं सुक्यात घातलेले आहेत. ह्याला खोबरं लावलेलं नाही आहे वाटपाचं, म्हणजेच हिरवं वाटण लावलेलं नाही आहे. ह्याला मीठ, मसाला आणि हळद, कोकम आणि तेल. तर इथे आता आजचा बेत हा असा आहे. तर आता कांदा टोमॅटो परतून घेतला आहे आणि इथे मी आता मस्तपैकी कालवी घातली आहेत, आता परतून घेते. आपले मासे पण तळून झालेले आहेत आणि आता आपले इथे कालवी पण शिजतील. आज ओलं खोबरं किसलेलं नाही, म्हणजे नारळ असोला आहे, फोडलेला नाही आहे. तर तो आता सकाळीच कालवणासाठी आता फोडू. आता उद्या तर रविवारच आहे, म्हणजे मच्छीचाच वार आहे. तर आता अशा प्रकारे आपली कालवी ही तयार होतील. हे थोडं पाणी आठवायचं, हे त्याच्या अंगाचंच पाणी सुटलेलं आहे. अशी तव्यावरती पण मी जसा कोलंबी मसाला दाखवला तशी पण मसाला इतका छान होतो ह्याचा. पण आज थोडा उशीर पण झाला आहे मला आणि हे पण भरपूर आहे. अजून मम्मीचं केक कटिंग वगैरे पण आहे, त्यामुळे आज थोडी गडबड आहे. तर आता पुरता एवढंच. तर व्हिडिओ माझा लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
जवळ जायचे.
चला, मोठे चिरंजीव.
अरे, हे कसा काय?
ओवाळायचं ओवाळायचं काम करतो.
हा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday mummy, happy birthday to you.